नमस्कार मित्रांनो, आज आपण काही पी वाय क्यू बघणार आहोत. हे पी वाय क्यू अगदी सर्वच एक्झामला कामी पडतील असे आहे. मग सरळ सेवा असो, राज्यसेवा असो की कोणतीही एक्झाम असो, हे पी वाय क्यू सर्वच एक्झामला कामी पडतील. चला तर मग बघूया आपला पहिला प्रश्न, लोकमान्य टिळकांनी कोणती वृत्तपत्रे सुरू केली? आपलं उत्तर आहे ऑप्शन बी, केशरी व मराठा. केशरी व मराठा हे वृत्तपत्र लोकमान्य टिळकांनी सुरू केली. मग आणखी आपल्याला या प्रश्नाबद्दल काय माहिती हवं? केशरी आणि मराठा हे वृत्तपत्र कधी सुरुवात केली, कोणत्या भाषेमध्ये होती, आणखी दर्पण आणि प्रभाकर हे काय आहे, तरुण भारत हे काय आहे आणि हे वृत्तपत्र असेल तर कोणी सुरुवात केली, कधी सुरुवात केली हे सुद्धा आपल्याला माहिती हवी. चला तर मग बघूया याबद्दल माहिती. या ठिकाणी काही माहिती दिली आहे, बघूया आपण. लोकमान्य टिळकांनी अठराशे एक्क्याऐंशी साली केशरी या मराठी आणि मराठा या इंग्रजी वृत्तपत्राची स्थापना केली. हे लक्षातच राहू द्या की केशरी आणि मराठा हे वृत्तपत्रांची भाषा काय आहे, तर केशरीची भाषा आहे मराठी आणि मराठा या वृत्तपत्राची भाषा आहे इंग्रजी. या भाषेमध्ये आपल्याला कन्फ्यूज करू शकते मराठा आणि मराठी. आपल्याला वाटू शकतं की मराठा हे नाव मराठी आहे तर आपल्याला याची भाषा सुद्धा मराठी असेल असं वाटू शकतं, म्हणून कन्फ्यूज आपल्याला आयोग अशा शब्दामध्ये करतोय, लक्षातच राहू द्या. दर्पण या वृत्तपत्राबद्दल बघूया. हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीस मध्ये सुरू केलं. याचं वर्ष लक्षात नाही ठेवलं तरी चालेल, पण हे कोणी सुरुवात केलं? दर्पण हे वृत्तपत्र बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरुवात केलं, लक्षातच राहू द्या. हे मराठीतील पहिले वृत्तपत्र होते. हे तर अतिशय महत्त्वाचं आहे. यावर खूपदा प्रश्न विचारला गेला आहे की मराठीतील पहिले वृत्तपत्र कोणते? दर्पण. दर्पण हे वृत्तपत्र मराठीतील पहिले वृत्तपत्र आहे. आणखी दर्पण हे वृत्तपत्र साप्ताहिक होतं. साप्ताहिक म्हणजे काय? सप्ताहामधून एकदा येणारं त्याला साप्ताहिक म्हणते, हे सुद्धा लक्षात घ्या. मराठीतील पहिलं वृत्तपत्र आणि पहिलं साप्ताहिक कोणतं? तर दर्पण. प्रभाकर याबद्दल बघूया आपण. या ठिकाणी दिलं आहे बघा, प्रभाकर हे वृत्तपत्र भाऊ महाजन यांनी सुरू केलं. हे एक लक्षात राहू द्या. आपल्याला जोड्या लावामध्ये विचारल्या जाऊ शकते किंवा वन लाईनर क्वेश्चनमध्ये विचारल्या जाऊ शकते की प्रभाकर हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? भाऊ महाजन यांनी. आणि तरुण भारत हे वृत्तपत्र कोणी सुरू केलं? तर हे बाबूराव ठाकूर यांनी सुरुवात केलं. कधी? एकोणीसशे एकोणीस मध्ये सुरू केलं. या ठिकाणी हा प्रश्न संपतो.